हात तुरे काय ठेवले नाही.
बाबा थोडं बाबा हात लावा. एक मिनिट इकडे बघा. समोर बाबा इथं इकडे
इकडे बघा समोर. ओके.
घ्या, फोटो घ्या.
फोटो घ्या.
घ्या घ्या दुपट्टा. आज आम्ही सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नूतन जिल्हाध्यक्षपदी मावळते अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव आणि माझ्या उपस्थितीमध्ये आमचे नूतन अध्यक्ष सन्माननीय रणजीतसिंगजी देशमुख यांना पदभार सोपवलेला आहे आणि त्यांना जुन्या मावळत्या अध्यक्षांनी आणि मी दोघांनी मिळून अध्यक्षपदाच्या खुर्चीपर्यंत नेऊन त्यांना खुर्चीमध्ये बसवलेलं आहे. त्यामुळे यापुढं रणजीतसिंगजी सातारा जिल्ह्याच्या काँग्रेसची धुरा ताकदीनं सांभाळणार आहेत. त्याला आमच्या सर्वांच्या माझ्या व्यक्तिगत हार्दिक शुभेच्छा देतो. आज हा कार्यक्रम अत्यंत साधेपणानं करायचं आम्ही ठरवलं होतं, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळं नंतर आम्ही काही दिवसानंतर चांगला मोठा मेळावा घेऊन पुन्हा त्यांचं स्वागत सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्याबद्दल तयारी करण्याकरताही देखील आम्ही लवकरच अध्यक्षांच्या परवानगीने आम्ही बैठका घेणार आहोत. तालुकवार बैठका घेतल्या जातील, जिल्ह्यामध्ये बैठका घेतल्या जातील. आणि आपण इथं सर्व आल्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो.
सातारा जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा आणि डॉक्टर सुरेश जाधव यांच्याकडून पदभार स्वीकारलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये यशवंत विचाराचं राजकारण भविष्यामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून केलं जाईल. नमस्कार.
शुभेच्छा.